नमस्कार मंडळी, ठरलं तर मग ही मालिका गेले 3 वर्ष प्रेक्षकांच्या मनावर अधिराज्य गाजवते. गेली 3 वर्ष ही मालिका TRPच्या शर्यतीत अग्रगण्य आहे. या मालिकेत सायली आणि अर्जुनची जोडी ही घराघरात लोकप्रिय झाली. अशातच आता या मालिकेत सायली हे पात्र साकारणारी अभिनेत्री जुई गडकरीने या मालिकेतून काही काळासाठी ब्रेक घेतला आहे. मालिकेतून ब्रेक घेत ती थेट परदेशवारीसाठी गेली होती. काही दिवसापूर्वीच जुईने एअरपोर्टवरचे फोटो शेअर करत आपण परदेशात जात आहोत अशी हिंट तिच्या चाहत्यांना दिली होती. आता जुईने आणखी काही फोटोज शेअर केले आहेत. तर जुई गडकरी ही हाँगकाँग आणि डिझनीलँड येथे फिरायला गेले आहे. या संदर्भातले काही फोटोज तिने सोशल मीडियावर शेअर केले होते. याच ठिकाणी तिने भारतीय प्रजासत्ताक दिन देखील मोठ्या उत्साहात साजरा केला होता. याचे काही फोटोज तिने सोशल मीडियावर शेअर केले होते. येथे तापमान कमी असल्याने प्रचंड थंडी आहे, त्यामुळे मी कानटोपी घालते असाही तिने एक फोटो शेअर केला होता. तर जुई गडकरीची प्रमुख भूमिका असलेली ठरलं तर मग ही मालिका तुम्हाला आवडते का हे कमेंट्स करून नक्की सांगा. मनोरंजन क्षेत्रातील अशाच फिल्मी अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनल जर सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर करा.